आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित मेघना एरंडेच्या आवाजात Dhappa. मीरा आली, मीरा आली. माहेलकाची चुलत बहीण मीरा आत्ताच शहरातनं आली होती. ती लांबून टांग्यात बसून घरापर्यंत येताना दिसली आणि घराबाहेर थांबलेली माहेलका आनंदानं उड्या मारायला लागली. ए, खूप वर्षांनी येते ना ग मीरा? तानाजीनं विचारलं. हो, खूप म्हणजे खूपच. आता अशी मजा येईल ना, बघच तू. अरे आमची मीरा इतकी मस्त आहे ना, अशी जोरात पळते की कुणीच तिला पकडू शकत नाही. आणि सगळ्यांची दक्कल तर एकदम भारी करते ना, एक नंबर. शाळेत पण एकदम हुशार. आम्ही कायम एकमेकींना पत्र पाठवत असतो. तिने काही खेळणी आणली ना तरी मला विचारूनच आणते. भारीच आहे गो तुझी मीरा. वाक्य पूर्ण करता करता तानाजीला काहीतरी आठवलं. अगं तू मागच्या जत्रेत जे मोठं अस्वल घेतलं होतं ना, एक मऊ मऊ कापसाचं, ते दिलंस का तिला? होय तर, तिला आवडलं होतं ना ते. ए, आपण तिला ना फिरायला घेऊन जाऊया कुठेतरी, मज्जा येईल. माहेलका टाळी वाजून म्हणाली. टांगा घरापर्यंत आला आणि मीरा टांग्यातनं उतरली. माहेलका पळत तिच्याकडे गेली. मीरा ही हसत पळत माहेलकाकडे आली. <laughs> कशी आहेस तू मीरू? आणि मी जत्रेतनं तुझ्यासाठी घेतलेली अस्वलाची बाहुली आवडली ना तुला? हा? माहेलकानं विचारलं. कसलं मस्त आहे ग ते, मला खूप आवडलं. तुला माहितीये, ते माझ्याशी गप्पा मारतं आणि माझ्या जवळच झोपतं.
Sample complete. Ready to continue?